ओम शांती. 21 ऑक्टोबर 2005 ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सम्पूर्ण आणि संपन्न बनण्याची तारिख नक्की करुन आता एवररेडी बना. जसे बाबांचे विशेष तीन संबंध लक्षात राहतात, तसेच मुलांचेही तीन रूप बाबा पाहत आहेत. ब्राह्मण, फरिश्ता आणि देवता. सगळ्यात विशेष वर्तमान ब्राह्मण जीवन आहे. ब्राह्मण जीवन अमूल्य आहे. ब्राह्मण जीवनाची विशेषता पवित्रता आहे. पवित्रताच सुखशांतीची जननी आहे. फरिश्ता बनायचेच आहे. फरिश्ता म्हणजे ज्याचे जुना संसार आणि जुने संस्कार यांच्याशी कोणतेच नाते नाही. फरिश्ता म्हणजे फक्त समस्येच्या वेळी डबल लाईट नाही, पण नेहमीसाठी मनसा वाचा संबंध संपर्कमध्ये डबल लाईट, हलके. फरिश्ता म्हणजे जो सर्वांचा लाडका असेल आणि न्याराही असेल. जे पण संपर्कात येतील ते अनुभव करतील की हा माझा आहे. जसे बाबांसाठी सगळे अनुभव करतात माझा बाबा, तसेच पूर्ण ब्राह्मण परिवार अनुभव करेल की हा माझा आहे. फरिश्ता म्हणजे डबल लाईट. फरिश्ता म्हणजे संकल्प, बोल, कर्म, संबंध संपर्कात बेहद असणारा. सगळे माझे आहेत आणि मी सगळ्यांचा आहे. बाबा म्हणतात, पहिले पाऊल उचलता तेव्हाच चेकिंग करा, मग पाऊल टाका. कारण मुलं सृष्टी ड्रामा चे VVIP आहेत. मुलांच्या तर जडचित्रांची पण खूप किंमत आहे. ब्राह्मण परिवाराच्या पुढे विश्वाच्या समोर संपन्न आणि संपूर्ण बनायचे आहे.
सर्व शक्तिया सर्व गुणांनी संपन्न म्हणजे संपूर्ण सर्व बनायला पाहिजे. मनसा वाचा कर्मणा संबंध संपर्क चारही गोष्टीत संपन्न बनायला पाहिजे. माया पाहत आहे. मुलांना उमंग उत्साह आहे तर काही ना काही करते, कारण आता तिचाही शेवट आहे. माया आपले शस्त्र अस्त्रशस्त्र जे पण आहेत ते सगळे यूज करते. अशी पालना करते की समजतच नाही मायाची पालना आहे की बाबांची मत आहे. बाबा म्हणतात पुरुषार्थामध्ये रुकावट होण्यासाठी हेच दोन शब्द कारणीभूत आहे, मी आणि माझे. बाबांनी मी आणि माझे शब्दांना परिवर्तन करण्याची सहज विधी सांगितली आहे. जेव्हा मी म्हणतात तेव्हा मी आत्मा आहे असे शब्द म्हणायला पाहिजे आणि नजरेसमोर आत्मारूप आणायला पाहिजे. जेव्हा माझे शब्द तोंडात येतो तेव्हा माझे बाबा म्हणायला पाहिजे आणि नजरेसमोर बाबा आला पाहिजे. आत्मा आत्मा शब्द आठवला की आत्म्याचा संसार आहे बापदादा. आत्म्याचे संस्कार आहेत ब्राह्मण सो फरिश्ता, फरिश्ता सो देवता. प्रकृती एव्हर रेडी आहे, फक्त आज्ञेसाठी थांबलेली आहे. स्थापनेच्या निमित्त बनलेले आता एव्हर रेडी बनायला पाहिजे. जसे ब्रह्मा बाबा अर्जुन बनले, आता वेळेप्रमाणे सर्व ब्राह्मणांना निमित्त भाव आणि निर्माण भाव लक्षात ठेवायचा आहे. जितके निर्माण असतात तितका मान मिळतो आणि तो सगळ्यांचा लाडका बनतो. कोणी कसाही असो, शुभभावना आणि शुभकामना ठेवायला पाहिजे. व्यक्ती व्यक्तीमध्ये मतभेद होतात, स्वभाव संस्कारांमध्ये मतभेद होतो, विचारांमध्येही मतभेद होतात. म्हणून स्वतःची स्थिती स्थिर ठेवायला पाहिजे, स्वमानमध्ये राहायला पाहिजे.
ब्रह्माबाबांच्या समोरही खूप विरोध झाला, मतभेद झाले. मायाचाही विरोध, प्रकृतीचाही विरोध, आत्म्यांचाही विरोध. पण ब्रह्माबाबांनी आपली पोझिशन, स्थिती सोडली नाही. मी फरिश्ता आहे, सगळे फरिश्ते आहेत असे समजून चालायला पाहिजे. माझे या जुन्या संसाराशी आणि संस्कारांशी नाते नाही आणि या ब्राह्मणांचेही जुन्या संसाराशी आणि संस्कारांशी नाते नाही. ओम शांती.